सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले काही व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांची चांगलीच दमछाक होत आहे. सध्या असाच एक व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल होत आहे. लोक या भयानक व्हिडिओचे खूप कौतुक करत आहेत. व्हिडिओ समुद्राचा आहे, ज्यामध्ये काही पर्यटक बोटीवर बसले आहेत. अचानक पर्यटकांना समुद्राच्या मध्यभागी भयानक लाटांचा सामना करावा लागतो. काही वेळाने पर्यटकांनी भरलेली बोट तुटते. काही पर्यटक आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी समुद्रात जायला निघाल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. पर्यटक समुद्राच्या लाटांचा आनंद लुटताना दिसत आहेत. काही सेकंदानंतर त्यांना समुद्राच्या धोकादायक लाटांचा सामना करावा लागतो. लाटा इतक्या धोकादायक होत्या की अचानक बोटीचा अपघात होऊन तिचे दोन तुकडे झाले. बोटीमध्ये सुमारे पंधरा ते वीस लोक होते आणि बोट बुडाल्यानंतर हे सर्वजण समुद्रात पोहताना दिसले. हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाफ्टर कलर्स नावाच्या युजरने शेअर केला आहे.